कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित सर्व आमचे गुरुजन मंडळी आणि आपले सर्व बालमित्रांनो, आज म्हणजे जवळपास सर्व चर्चा आपली झालेली आहे, भाषणे झालेली आहे. सहज मगाशी सरांनी विषय काढला की आज योगायोग असं आहे की दोन महात्मे यांची जयंती आहे. त्यामध्ये मोठे महात्मे आहे थोडे जास्त, त्यांची जयंती आणि त्यांच्यावरील भाषणे जास्त असतात. कोणाची?
महात्मा गांधी.
आणि दुसरे जे व्यक्तिमत्व आहे ते लालबहादूर शास्त्री. आता लालबहादूर शास्त्री, शास्त्री त्यांचं आडनाव असेल का? नाही, त्यांना ती पदवी होती, त्यांचं आडनाव श्रीवास्तव. आणि नंतर त्यांना पदवी मिळाली, तिथून मग त्यांनी शास्त्री लावणं सुरू केलं, तर श्रीवास्तव हे त्यांचे जे आडनाव आहे ते मागे पडलं. त्यांचा जन्म कधी झाला असेल, किती तारखेला? त्यांची जयंती आज आहे, म्हणजे दोन ऑक्टोबरला त्यांचा जन्म झाला असेल एकोणीसशे चार ला. मुघल सराय म्हणून एक गाव आहे, उत्तर प्रदेश मधलं ते गाव. वडील शिक्षक म्हणजे श्यामप्रसादजी श्रीवास्तव हे प्राथमिक शिक्षक, त्यांना मुन्शी म्हणत त्यावेळेस. पण हे दीड वर्षाचे असताना त्यांचे वडील मरण पावले. मग त्यांची आई त्यांना आणि त्यांच्या बहिणींना घेऊन आजोळी आले, म्हणजे आजोबाकडे आले आणि तिथून त्यांचा प्रवास सुरू झाला. अभ्यासामध्ये फार चांगले, पण खेड्यामध्ये त्यांचं जवळपास आयुष्य जे आहे ते खेड्यामध्येच गेलं. मग ते पुढे शिकले आणि विद्यापीठामध्ये त्यांना शास्त्री ही पदवी मिळाली. आता कुठे त्यांचा जीवन प्रवास सुरू होतो. महात्मा गांधी यांची चळवळ सुरू होती स्वातंत्र्याची, म्हणजे ते म्हणजे काय म्हणू आपण त्याला पुढे कसे आले किंवा नावारूपास कसे आले, इथून त्यांचा प्रवास सुरू होतो की महात्मा गांधी यांची चळवळ सुरू असताना ते प्रभावित झाले आणि महात्मा गांधी यांच्या स्वातंत्र्य चळवळीशी ते जुळले. मग त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं होतं, ते म्हणतात ना, मूर्ती लहान कीर्ती महान, मूर्ती लहान पण कीर्ती महान, असं हे व्यक्तिमत्व. आणि नेहमी त्यांचं नाव या वृत्तीसोबत म्हणजे या ओळीसोबत त्यांचं नाव जोडले जाते. ठेंगणा बांधा शरीरातही, आणि ते नेहमी म्हणत की माझ्या शरीरावर जाऊ नका, माझ्यामधली काम करण्याची ताकद जी आहे ती फार मोठी आहे. आणि त्यांना जेव्हा जेव्हा संधी मिळाली ते एकदम असे दुसरे पंतप्रधान झाले म्हणजे त्यांना असं दिलं असं नाही बरं, हे घ्या तुम्ही पंतप्रधान, त्यांचं कार्य त्याच्या आधी फार मोठं आहे. म्हणजे स्वातंत्र्य लढ लढ्यामध्ये त्यांचं काम, नंतर तुम्हाला तुम्ही इतिहास शिकले असाल की स्वातंत्र्यपूर्व आपली काय म्हणू आपण संसदीय कमिटी वगैरे जे झाली होती एकोणीसशे शेहेचाळीसला, त्याच्यामध्येही त्यांचं काम आहे. ते त्यावेळेचे रेल्वे मंत्री वगैरे राहिलेले आहे म्हणतात, नंतर राहिले रेल्वे मंत्री वगैरे. तर त्यांनी त्यांचा जो पंतप्रधान होण्याआधीचा जो काळ आहे तो फार मोठा आहे, फक्त तो चर्चेत नव्हता, तो चर्चेत नव्हता. गांधीजी सोबत त्यांचं काम मोठं आहे, सोबतच स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांचं जे काम आहे ते फार मोठं आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये रेल्वे मंत्री असताना, एकमेव रेल्वे मंत्री आहे ते, की त्यांच्या ते रेल्वे मंत्री असताना त्यांच्या काळामध्ये रेल्वेचं दुर्घटना झाली होती. म्हणजे काय झाला होता म्हणून आपण त्याला ऍक्सिडेंट झाला होता. काय झाला होता? ऍक्सिडेंट झाला. तर त्यांचा काही रोल होता का? ते रेल्वे चालवायचे का? ते रेल्वे मंत्री होते, पण ते म्हणत माझ्या कारकिर्दीमध्ये माझ्या हाती ते काम असताना ती दुर्घटना झाली, म्हणजे जबाबदार मी आहे. त्यांनी त्यांच्या रेल्वे मंत्री पदाचा राजीनामा दिला होता. आणि जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू तो राजीनामा जेव्हा स्वीकारतात तेव्हा म्हणतात की हा राजीनामा स्वीकारण्याचं काही एक कारण नाही आहे, कारण लालबहादूर शास्त्री यांचं काम फार मोठं आहे, त्यांनी ते चूक केलेली नाही, पण राजीनामा मी यासाठी स्वीकारतोय की यानंतर हा पायंडा पडाव की म्हणजे काम करणाऱ्यांना जबाबदारी नाही तर अधिकाऱ्यांना सुद्धा त्या कामाची काय घ्यायला पाहिजे, जबाबदारी घ्यायला पाहिजे. एवढं मोठं काम त्यांचं होतं. मग ते फार चर्चेत कधी आले? अं, पंडित जवाहरलाल नेहरू हे यांचं जेव्हा निधन झालं, मग आता मोठा प्रश्न होता की आता हा हे म्हणजे पंतप्रधान पद कोणाला द्यायचं, पंतप्रधान पद कोणाला द्यायचं? तेव्हा सर्वानुमते नाव आलं लालबहादूर शास्त्री यांचं. त्या लाईनमध्ये खूप नेते पुढे होते बरं, तरी कधीही पुढे पुढे न करणारा हा मोठा माणूस, या माणसाचं नाव सर्वानुमते सर्वांनी समोर केलं की हा माणूस लायबल आहे या माणसाला. आणि यांनी स्वतःहून मला पाहिजे, हे आताचे राजकारण आहे तसं काहीच नव्हतं, त्यांनी स्वतःहून पाहिजे विषय नव्हता, काहीही विषय नव्हता. अशा वेळेस सर्वांनी त्यांचं नाव घेतलं आणि ते आपल्या भारत देशाचे दुसरे पंतप्रधान झाले. सुयोग असा, आता सुयोग यासाठी म्हणतोय की त्याच वेळेस आपलं एकोणीसशे पासष्ट ला एक युद्ध झालं होतं. कोणा कोणा झालं होतं? भारत आणि कोणा झालं सर? पाकिस्तान, आहे की नाही? भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालं एकोणीसशे पासष्ट ला. त्याच वेळेस लालबहादूर शास्त्री हे पंतप्रधान होते आणि अचानकपणे आपलं मोठं नेतृत्व, पंडित जवाहरलाल नेहरू मोठं नेतृत्व आहे, मोठं काम आहे. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये बहुत सारे मेसेज येतात तुम्हाला, त्याच्यावर जाऊ नका. हा, पंडित जवाहरलाल नेहरू यांचं सुद्धा फार मोठं काम आहे भारत देशासाठी. ते गेल्यानंतर अचानकपणे शॉकिंग सगळे म्हणजे टेन्शन मध्ये आले, कारण एकोणीसशे बासष्ट ला जे झालं युद्ध तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू होते. आता अचानक हे संकट आलं आणि या संकटाला आता कोण हँडल करल, तर एवढ्या मोठ्या संकटाला लालबहादूर शास्त्री यांनी हँडल केलं आणि त्यात आपला विजय झाला होता. म्हणजे आपण जिंकलो होतो, पण नंतरचा इतिहास वेगळा आहे. रशिया न वगैरे इंटरफेअर केलं आणि मग पाकिस्तानना काय म्हणतो आपण त्याला, पाकिस्तानने आपली घेतलेली जमीन द्यायला नकार केला, पहिले हो म्हटलं. आणि दुर्घटना अशी गुपित आहे की ताशकंद करार तुम्ही तुमच्या इतिहासात असेल आठवीला वगैरे की भारत पाकिस्तानचा करार ताशकंद करार झाला रशियामध्ये. तिथे सही म्हणजे स्वाक्षरी करावं लागते ना, प्राईम मिनिस्टर जाते. तर आपले प्राईम मिनिस्टर आणि पाकिस्तानचे प्राईम मिनिस्टर वगैरे तिथे होते. रशियाच्या मध्यस्थीनं तो ताशकंद करार झाला आणि तिथे सही झाली त्या करारावर. आणि त्याच दिवशी लालबहादूर शास्त्री यांचं निधन झालं. ते शब्दात्म मांडण्याच्या पलीकडे लालबहादूर शास्त्री यांचं काम आहे. सरांच्या वरती निबंध वगैरे तुम्ही लिहून आणा. खरंच लालबहादूर शास्त्री यांच्या आयुष्याचा आयुष्यावरचा अभ्यास करा. आणि महात्मा गांधीचा विषयच नाहीये, है की नाही? आपण त्यांना महात्मा म्हणतो. जगातल्या ऐंशी पेक्षा जास्त देशामध्ये आज दोन ऑक्टोबर अहिंसा दिन आणि महात्मा गांधी जयंती साजरी होते आहे. फक्त आपल्या भारत देशातच आपण साजरी करतो असं नाही. याच्यावरून त्या माणसाचं तुम्ही महत्व समजून घ्या. माणसाचं काम एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे की तसा व्यक्ती होणे नाही. म्हणून आपण राष्ट्रपिता म्हणतो, है ना. दक्षिण आफ्रिकेमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची जयंती साजरी केल्या जाते. दक्षिण आफ्रिकेमध्ये त्यांनी जवळपास दहा पंधरा वर्ष लढा दिला, ते लोक त्यांना विसरले नाही. आपल्यासाठी त्यांनी एवढं मोठं केलं, आपण त्यांना विसरत चाललो आहे. ते आपल्याला विसरायचं नाही. त्यांच्या आयुष्यावरची खूप सारी पुस्तकं वरच्या शाळेतल्या लायब्ररीमध्ये आहे, हा ते अवश्य वाचा. मला वाटतं सत्याचे प्रयोगी पुस्तक त्यांचं आहे, है ना, इथे आहे, ते तिथे नाही आहे. आणि छोटे छोटे पुस्तकं तुमच्या लेवलचे पुस्तकं जे आहे ते तिकडच्या लायब्ररीमध्ये, वरच्या शाळेतल्या लायब्ररीमध्ये आहे, ते अवश्य वाचा. आणि गांधीजीचे तीन बंधन तुम्हाला माहित असेल, सांगा.
बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत बोलो.
हा, आता मी म्हणतो, तुम्ही ऍक्शन करून दाखवा. बुरा मत सुनो, बुरा मत देखो और बुरा मत बोलो. हे त्या तीन मध्ये त्या माणसाचं महत्व आहे. एवढं जर आपण तीन गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घेतल्या की आपलं आयुष्य सुजलाम सुफलाम संपन्न झालं. आपण पैसे नाही कमवणार जास्त, आपण मोठ्या पदावर जाणार नाही, पण सुखी आयुष्य मात्र घालू. भरपूर वेळ घेतला, मला वाटतं दहा मिनिटं घेतलं तर कदाचित पुरते न बोलता. तर सरांनी मला ही दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी जास्त शब्द बोललो. इथे मी माझं जी चर्चा आहे ती थांबवतो. धन्यवाद.